शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कल्याण विश्रामगृह येथे ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ वानखडे यांच्या आदेशाने महाप्रदेश कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर हिवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र प्रदेश सचिव योगिता मुकुंद जोशी यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव व भगिनी यांनी पक्षात प्रवेश करून त्यांना जिल्हा, विधानसभा व वॉर्डाच्या विविध पदी नियुक्ती देण्यात आली. यावेळी यवतमाळवरून आलेल्या महाराष्ट्र बेरोजगार निराधार मानव समितीचे संस्थापक अध्यक्ष अयूब शेख व प्राध्यापिका मंजुषा तिरडे यांनी पक्षाला जाहीर पाठिंबा देऊन संघटना पूर्णपणे आपल्यासोबत आहे असा विश्वास दाखवला. यावेळी त्यांचा सत्कार राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ वानखडे यांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्र बेरोजगार निराधार मानव समितीचे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की सरकारचे धोरण बेरोजगार, निराधार, शेतकरी व कष्टकरी कामगार यांच्या विरोधात आहे. या चुकीच्या धोरणाविरोधात ठाम भूमिका घेऊन सरकारला जाब विचारण्यासाठी पक्षासोबत आमची संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर जनजागृती करण्यासाठी सदैव सहकार्य करेल. यानंतर पक्ष प्रवेश देऊन नियुक्त्या देण्यात आल्या. राहिल जमादार एकशे अडोतीस विधानसभा सचिव, अल्ताफ साबीर खान एकशे अडोतीस विधानसभा अध्यक्ष, मेहद्दीन शेख एकशे अडोतीस सरचिटणीस, सईद शेख जिल्हा उपाध्यक्ष, अल्तामेश साबीर खान एकशे अडोतीस उपाध्यक्ष, संदीप रवींद्र पंडित जिल्हा उपाध्यक्ष, शोएब शेख एकशे अडोतीस विधानसभा संघटक, संजय सोनावणे जिल्हा उपाध्यक्ष, शेख मॅडम वॉर्ड अध्यक्ष गोविंदवाडी, ज्योत्स्ना साबळे महिला जिल्हाध्यक्षा आणि सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पक्ष सूचना राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ वानखडे यांनी दिल्या. त्या सर्वांनी अंमलात आणावे आणि तन मन धनाने पक्ष वाढवावा अशा सूचना देण्यात आल्या. नवनियुक्त पदाधिकारी यांना देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ वानखडे, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर अंबादास हिवाळे, महाराष्ट्र प्रदेश सचिव योगिता मुकुंद जोशी, महाराष्ट्र बेरोजगार निराधार मानव समितीचे संस्थापक अध्यक्ष अयूब शेख, प्राध्यापिका मंजुषा तिरपुडे आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते होते.
घेतली तुमच्या अन्यायच होणार नाही तो. आज एक तुमच्याकडे तिजोरी दिली पैशाची, मी हो, हे हे तिजोरी समजा आपलं दरवाजा तिजोरीच आहे, याची चावी तुमच्या ताब्यात आहे, तुम्ही इथंच बसलेले आहात. तुमच्याशिवाय कोण घेऊन तिजोरीतून पैसा? कुणीच नाही घेऊ शकत ना. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा कारण घ्या ना. हे तिजोरी चावी बाबासाहेब तुम्हाला सांगितलेले आहे की political power is master key.
ही चावी तुमच्या हातात घ्यायला सांगितलेली आहे आणि चावी तुमच्या हातात असेल तर तुमच्या अन्याय अत्याचार होणार नाही. तुम्हाला कुणी तुमच्याकडे असं बऱ्याच नजरेनं बघणार नाही. जेव्हा जेव्हा जो जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा कपाट खोलायचं आणि पैसा काढायचा. हे बाबासाहेबांनी सांगितलं. तर आम्हाला तेच करायचं आहे. आम्हाला दलित, आदिवासी आणि मुस्लिम ज्या समाजा अन्याय अत्याचार होतात त्या समाजाला सोबत घेऊन चालायचं आहे. आणि आपल्या पक्षाच्या नावाचा ऑल इंडिया दलित बहुजन, लक्षात ठेवा, ऑल इंडिया दलित बहुजन. बहुजन म्हणजे कोण? पंच्याऐंशी टक्के त्या बहुजन समाजामध्ये जन्माला आलेले महापुरुष आहेत. आमचा जो समाज आहे पंच्याऐंशी टक्के समाज आहे, पंच्याऐंशी टक्के S C, S T, O B C, minority, धार्मिक अल्पसंख्याक हा समाज जो आहे हा बहुजन.